जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही धुताव बैल. इकडे आमचे अध्यक्ष बसलेत, ते त्यांचे कामगार बैल धुतात. आणि आता थोड्याच दिवसात आम्ही होली आणायला जाणार आहेत सगळे पोरं.
याला सबस्क्राईब करा.
टी शर्ट वा, टी शर्ट दाखव, टी शर्ट, टी शर्टचं नाव दाखव, पुढं दाखव.
रनिंग पैसा वसूल, फुल फुल पैसा वसूल.
चला काही आता निघतो आता आम्ही होली आणायला. सगळी पोरं पण आता इकडे. आता निघतो, आता दाखवतो तुम्हाला होली. आला चल सर. तर काही जाताच आपल्याला एक सबस्क्राईबर भेटला. कशा आवडतात आपल्याला माझे व्हिडिओ? कशा आवडतात? हा?
चांगले.
चांगले आहे का? एक नंबर का? हा? ए, आज एक दात कुठे गेला? तर जस आता शंभूबाईलाचे मालक म्हणजे हरीश दादा पाटील यांचं आगमन झाले इथं. चला काही निघलो आता आम्ही.
बाबा येताना बोली येता येता काय तर राजा एक शब्द बोलायचा काय होती का? व्लॉगला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय श्रीराम मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
काही हा संत्याचा मालक काय बोलतो आपल्या सध्या संत्याबद्दल?
मेन म्हणजे
त्याबद्दल काय बोलायला काय विषयच नाही.
हा?
बोलायला तेवढं कमी आहे सर त्याविषयी.
किती गुलाल झाला? आज किती गुलाल झाले अजून परत?
आता 15 का 16 गुलाल झालेले आहेत.
15.
तरी पार झालेले आहे.
तर काही जे आमच्या गावातली वीर
गावची वीर.
वीर हा झालेला नाहीये.
घाण आहे.
किती घाण. शी बाबा, विहिरीत असतात मुतलेली माणसं.
तर काही आता पोचलो आम्ही मराठी शाळेकडे. ही बघा, ही जुनी आठवण आमची.
आम्ही इथं
थोडा.
आमची शाळा, आम्ही इथंच शिकलेलो आहे. हे आमचं.
चला काही आता होली आम्हाला भेटले इथं.
काय आहे?
बजरंग बली.
जय.
होली पण आम्ही घेतली आणि निघाल्यात आता सगळी पोरं. चला गाईज, आता घेतली आम्ही होली आणि आमचा नचिकेत.
होली रे होली, पुरणाची पोळी, होली रे होली, पुरणाची पोळी, होली रे होली.
चला गाईज, आता आम्ही खड्डा खणताव.
आले देवा.
चला गाईज, आता होली आम्ही केली आता आणि आता संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला भेटतो. चला गाईज, आता चाललो आता होली पेटवायला. सगळी पोरं बिरं गेल्यात, आता चाललो. चला गाईज, आता पोहोचलो इथे सगळी. ए, अरे अरे, इकडे इकडे.
का बोलणार तुम्ही?
नक्की लाईक सबस्क्राईब करा.
काय नाही, याला दादाला आमच्या सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
चला भेटतो तुम्हाला.
हाय गाईज, तुम्ही आलेलो.